Hello my YouTube family, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आले होते शेतात. माझ्या चुलत सासूबाई होते, त्या म्हटलं की चल आपण घरात बसून तर काय करणार आहे ना, चल शेतात. म्हणून म्हटलं की चला आपण पण आज शेतामध्ये जाऊन मस्त फिरून येऊयात. तर इथे बघा, तुम्हाला ही जी गाय दिसतीये ना, ही गाय आमच्या सासूबाईंना इतका त्रास देत होती ना, त्या तिला पकडण्यासाठी तिच्या मागे धावत होत्या. तर ती म्हणजे झाडा, हे बघा माझ्या सासूबाई आहेत, म्हणजे चुलत सासूबाई आहेत त्या. ह्या बघा, ह्या तिला आवाज देत आहेत, अगं थांब थांब. आणि जनावरांचं कसं असतं ना, त्यांना पण आपण बोललेलं समजतं बरं का. आपला आवाज ऐकून त्या पटकनी आपल्या साईडला बघतात. त्या तिला किती ओरडत होत्या, पण ती जसं काय त्यांची गंमत घेण्यासाठी खूपच पळत होती. हे बिचारं बघा ना, वासरू तिचं दूध पिण्यासाठी ते तिच्या आईला शोधतंय, पण तिची आई तर आज वेगळ्याच मूडमध्ये होती. आणि ही जी गाय आहे ना इथं थांबली, ती खूप शांत आहे बरं का. तिला एकदा आवाज दिला ना, बरोबर येऊन ती जागेवर थांबती, दूध देती. पण ती गाय तशी नाही आहे, खूप सतवते ती. दूध देताना सुद्धा माझे जे सासरे आहेत ते जर समोर थांबले तरच ती दूध काढून देते, त्याशिवाय त्यांना दूधही देत नाही ती. इतकी ती आगाऊ आहे. हे बघा, अजूनसुद्धा त्या बिचाऱ्यांना ती इतकी उन्हामध्ये पळवतीये. मी त्यांना म्हटलं की मी धरू लागू का? त्या म्हणतात अगं मी दररोज तिचं दूध काढतेच, एवढं करते, पण ती मला ऐकत नाही, तुला कुठे कंट्रोल होणार आहे, राहू दे मी धरते म्हणून. मग त्या तिच्या मागे मागे पळत होत्या. हे बघा, गायींना घालायचे कडब असतं ना, आमच्या इकडं कडबा म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात माहिती नाही. ते असं पाऊस येऊन भिजू नये म्हणून झाकून ठेवलेलं आहे. ही बघा बिचारी वासरू किती तिच्या आईच्या आतुरतेने वाट बघते. जसं लहान मुलं पण नाही का, आपण त्यांच्या मम्मी कुठे बाहेर गेली तर वाट बघतो तसं. ही मात्र गमतीच्या मूडमध्ये पूर्ण एक शेत फिरून आली बघा. बिचारे माझ्या सासूबाई पण दमत होत्या तिच्या मागं पळण्यात. हे बघा, हे वासरू बघा कसं तिच्या आईसाठी मागं मागं दूध पिण्यासाठी पळत आहे, पण तिच्या आईला काय आज मूडच नाही आहे दूध पाजवण्याचा. हे बघ, शेवटी त्यांनी भांडून भांडून त्या गाईला धरलं, गोठ्यात बांधलं. त्या वासराला दूध प्यायचं होतं. ही वासरू बघा ना किती हे करते. मग माझ्या सासूबाई पण खूप भांडत होत्या त्या गाईला. मी म्हटलं अहो तिला काय कळतंय का? तर त्या म्हणतात असं कसं नाही कळत, तिला सगळं कळतंय. नाटके करते ती खूप. इतकी मज्जा येत होती त्या दोघांची की बस. आता बांधून मग म्हटलं दूध पिळायचं होतं, पण ती काय दूध त्यांना देणार नव्हती एकट्यांना माझे सासरे आल्याशिवाय. त्यामुळं मग त्या म्हटल्या की मी संध्याकाळी येते, आता काय दूध काढून देणार नाही, आधीच खूप वैतागवलं आहे तिने मला शेतामध्ये पळून पळून. मग त्यांनी ते जो पसारा होता तिथला सर्व व्यवस्थित ठेवला. त्या गाईला सगळ्या कडप चारा घालत होत्या. तसं तर चरून आल्याच होत्या त्या. ही गाय तर इतक्या वेळ फिरून फिरून सगळीकडे चरून आली होती, तरी पण धर खा म्हणून रागा रागाने ते तिच्यापुढे कडबा घालत होत्या. ती पण बघा ना मस्त इतका वेळ वैताग देऊन परत चारा खाण्यात दंग झाली. तिला पण वाटत असेल आज मी किती मज्जा केली सगळ्यांची म्हणून.
त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. आमचं घर आणि शेत भरपूर लांब आहे. भरपूर म्हणजे तरी निदान 2-3 किलोमीटर पडते. हा जाताना कॅनल, आमच्या इथं तर कॅनल म्हणतात, तुमच्या इथं ओढा म्हणतात, काय म्हणतात नक्की सांगा कमेंटमध्ये. मग असं आम्ही आणि कधी कधी गावाकडे कसं असतं ना, पाणी नसतं, नळाला पाणी येत नाही, 2-2 दिवस पाणी, 3-3 दिवस पाणी येत नाही. मग आम्ही कपडे भरून इकडेच कॅनलवर कपडे धुवायला येतो. इतकं छान वाटतं ना पण कपडे धुवायला. हे बघा, हे आमचं गावातलं छोटंसं घर. आता हे जे घर दिसतं ना ते नवीन घर बांधलेलं आहे. एक रूम आहे ती फक्त, त्याच्या पाठीमागे आणखीन आहेत खोल्या, पण ही एक खोली नवीन बांधलेली आहे सध्याच.
काय बाबू, आमचं नवीन घर.
हा बघा माझा भाचा, ही माझी भाची आहे. ही रूम तुम्हाला मी आतमधून दाखवते. एकच रूम आहे पण मोठी आहे. पार्टिशन केले तर दोन छान मोठ्या रूमा होण्यासारखी रूम आहे, पण सध्या त्यांनी एकच बनवली आहे. हे बघा, ही अशी मोठी रूम आहे. ह्या साईडला रॅकसारखं काही पण ठेवायला, ह्या साईडला एक खिडकी.